एवढी मोठी दंगल पोलिसांनी घडवून आणली. त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी बेदम मारहाण करून मारून टाकलं. त्यांच्या विरोधात कसली चौकशी नाही, त्यांच्या विरोधात कसली कारवाई नाही. म्हणजे एकीकडं राहुल गांधीनं धक्का दिला आणि खासदार पडला तर 307, आणि इथं आमचा माणूस मेला तर त्याची कसलीही अजून चौकशी नाही किंवा ज्यांनी मारलंय त्यांच्या विरोधात कारवाई नाही. काय काय?
मी आदित्य, BA third इयरला शिकतो आणि काल मी पाहिलं की आपल्या देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एक स्टेटमेंट केलेलं आहे. ते म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं ही आजकाल फॅशन बनली आहे. एवढं नाव जर तुम्ही सतत सततपणे जर देवाचं घेतलं तर तुम्हाला 7 वेळा स्वर्ग मिळेल. परंतु या सगळ्या भ्रामक गोष्टींमध्ये जनतेला अडकवणं आणि त्यातली त्यात विद्यार्थ्यांना अडकवणं तुम्ही आता बंद करा. आम्हाला स्वर्गाची गरज नाही आहे आणि स्वर्गासारख्या भ्रामक कल्पनांची देखील आम्हाला गरज नाही आहे. आम्हाला गरज आहे सुशिक्षित होण्याची. देशातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अडचणी दिवसेंदिवस वाढत जात आहेत. व्यवस्थितपणे त्यांना स्टायफंड मिळत नाही आहे, हॉस्टेलमध्ये त्यांना फॅसिलिटीज नाही आहेत आणि शिष्यवृत्तीसुद्धा त्यांना व्यवस्थितरित्या प्रोव्हाइड केली जात नाही आहे. त्यातली त्यात जो आपल्या बजेटचा जो हिस्सा आहे, जो की शिक्षणावर खर्च झाला पाहिजे, तो अगदी तुटपुंजारित्या खर्च केला जातो आहे. तो पण पूर्णपणे शिक्षणावर खर्च केला जात नाही. त्यातली त्यात शिक्षणामध्ये जे काही खाजगीकरणाचं प्रमाण वाढत चाललं आहे, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा त्या खाजगीकरणाच्या तरतुदी खूप जास्त प्रमाणामध्ये त्यांनी ॲड केलेल्या आहेत. तर या सर्व गोष्टी थांबवून शैक्षणिक सर्व गोष्टींसाठी त्यांनी बजेटमध्ये तरतुदी कराव्यात आणि विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पोषक वातावरण तयार करावं. असले स्टेटमेंट्स करून त्यांनी देशाला भ्रमात ठेवण्याचं काम अजिबात करू नये. त्यांच्या या स्टेटमेंटचा आम्ही विद्यार्थी म्हणून पूर्णपणे निषेध करतो. धन्यवाद. जय भीम.
नमस्कार, मी प्रथमेश उपाडे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्टेल अंबाजोगाई येथे राहत आहे आणि जो आपल्या गृहमंत्र्याने संसदेमध्ये जो वाक्य बोललं की आंबेडकर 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 ही एक फॅशन झालेली आहे, त्याचं मी निषेध करतो आणि त्यांनी आंबेडकरांच्या फॅशनच्या जास्त लक्ष विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर द्यावं लागते, एवढं बोलतो.
संसदेमध्ये अमित शहानं बाबासाहेबाला एक फॅशन म्हणणं किंवा भारतीय जो संघ आहे RSS, त्यांनी संविधान नाकारणं, तिरंगा नाकारणं हा काही योगायोगाचा भाग नाही, तर त्यांच्या एकूणच ध्येयाशी निगडीत या बाबी आहेत. त्यांना या देशामध्ये कुठल्याही प्रकारचं लोकशाही सर्वांसाठी नको आहे. त्यांना जातीवर आधारलेला समाज उभा आहे, हवा आहे आणि त्यातही उच्चवर्णीयाची सत्ता आर्थिक आणि सामाजिक ही प्रस्थापित करण्यासाठी ते कासावीस होऊन प्रयत्न करू लागलेले आहेत. म्हणून कधी बाबासाहेबांच्या बाबतीत खडा टाकणं, त्यांना फॅशन म्हणणं आणि त्यांना हीही गोष्ट माहिती आहे की बाबासाहेब लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये जेवढे जागतिक विद्वान झाले त्याच्यापैकी ते एक आहेत. म्हणून विद्वत्तेमध्ये आपण त्यांना पराभूत करू शकत नाहीत, संस्कृतमधून मध्ये सुद्धा त्यांना पराभूत करू शकत नाहीत, ज्ञानाच्या सर्व क्षेत्रामध्ये आपण त्यांना पराभूत करू शकत नाहीत. तर त्यांना आपण एक कुत्सितपणानं त्यांच्यावर ते भाष्य करणं हे एकूणच बाबासाहेबामुळं या देशात ज्या ज्या लोकांना स्वातंत्र्य मिळालं, ज्या ज्या लोकांना मोकळा श्वास मिळाला, अशा लोकांना हा डिवचण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न आहे. त्यातूनच हे लोक पुन्हा दंगे करतात, त्यातूनच हे लोक पुन्हा एक प्रकारचा विध्वंस करण्यासाठी अल्पसंख्याकांच्या विरोधात हे भडकावतात, दंगली घडवतात आणि जशी परभणीला झाली तशीच आज अचलपूरला त्यांनी घटना केलेली आहे. आणि म्हणून अमित शहा जो एका राज्यातून तडीपार झालेला एक राक्षसी वृत्तीचा माणूस, तो बाबासाहेबावरती संसदेमध्ये अशा प्रकारचं भाष्य करणं या देशाच्या लोकशाहीची ती केलेली विटंबना आहे. आणि या देशाला बाबासाहेबांना जे अमूल्य अशा प्रकारचं एक मोठा ठेवा, सर्व धर्मग्रंथांपेक्षा श्रेष्ठ असलेलं संविधान जे दिलं, त्या संविधानाला नाकारणं आहे. आणि देशाचे त्या संविधानानं जे काही प्रतिकं दिलेली आहेत ते मग राष्ट्रीय झेंडा असेल, त्याच्यामधलं चक्र असेल, चक्र हे प्रगतीचं लक्षण आहे आणि त्याच्यातून हे सगळं त्यांना नाकारायचं आहे. आणि हा संघाचा कार्यक्रम आहे, ते काही सहजासहजी बोलून गेले नाहीत. आणि यावर या देशातल्या तमाम जनतेनं, विशेषतः तरुण वर्गानं याच्यावरती एक संघटित प्रतिक्रिया देणं, अहिंसक अशा पद्धतीची प्रतिक्रिया देणं, त्यांची इच्छा आहे तुम्हाला उचकावणं, रस्त्यावरती आणणं आणि तुम्हाला गोळ्या घालणं, परंतु हे आपण होऊ देणार नाहीत. मूक अशा प्रकारचे भिंती संपूर्ण देशात जनतेच्या आपण उभ्या कराव्यात असं मी सर्व तरुणांना आवाहन करतो आणि थांबतो.
देशाच्या सर्वोच्च पदावर असलेले अमित शहा यांनी नुकतंच आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर या नावाचा जप जर करण्याऐवजी देवाच्या नावाचं स्मरण केलं असतं किंवा त्यांचा जप केला असता तर सात जन्माचं स्वर्ग मिळालं असतं, अशा पद्धतीचं वक्तव्य सभागृहामध्ये केलेलं आहे. सर्वोच्च सभागृहामध्ये जात, धर्म या बाबतीत बोलून या देशवासियांना वेगळ्या ट्रॅकवरती नेण्याचं काम अमित शहा करत आहेत. ज्या या भारत देशामध्ये शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यानंतर ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि ते या संविधानाच्या निर्मितीचे शिल्पकार आहेत. भारताला शिक्षणाची गरज असताना अमित शहा हे भारतातील नागरिकांना दैवीवादाकडे नेऊन अंधश्रद्धेत गाडण्याचं काम करत आहेत. इथला समाज, इथली जनता शिकली नाही पाहिजे, या पाठीमागचा हा हेतू आहे. आणि या परिस्थितीमध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे या वाक्यानं. म्हणून राहुल गांधी आणि काँग्रेस यांनी राष्ट्रीय पुरुषाचा अपमान केला म्हणून उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं आणि या आंदोलनामुळं ज्या वेळेला भाजप सरकार अडचणीत आलं, NDA अडचणीत आलं, त्यावेळेला त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांनी अमित शहाने एक ठरवलं की राहुल गांधी कसे गिल्टी आहेत, राहुल गांधींना कसं अडचणीत आणता येईल आणि राहुल गांधीचं हे चाललेलं आंदोलन कसं हाणून पाडता येईल, म्हणून त्यांनी एका खासदाराला धक्का दिला म्हणून राहुल गांधीवरती 307 सारख्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला आहे. की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खरं प्रेम आहे की खोटं प्रेम आहे हा संशोधनाचा भाग आहे, परंतु राष्ट्रीय पुरुष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एखादा जर कोणी अपमान करीत असेल आणि त्यावरती जर एखादा पक्ष सामूहिकरित्या आंदोलन करून या घटनेचा निषेध करीत असेल तर यावेळेला आम्ही त्यांच्यासोबत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आंदोलनाकडून लक्ष भरकटीत करणं आणि राहुल गांधींना अडचणीत आणण्याचं काम वेळोवेळी भाजपनं केलेलं आहे. म्हणून मी भाजपचा आणि विशेषतः करून शहांचा मी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी दुसरी गोष्ट मांडायची की परभणी येथे एवढी मोठी दंगल पोलिसांनी घडवून आणली, त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी बेदम मारहाण करून मारून टाकलं. त्यांच्या विरोधात कसली चौकशी नाही, त्यांच्या विरोधात कसली कारवाई नाही. म्हणजे एकीकडं राहुल गांधीनं धक्का दिला आणि खासदार पडला तर 307, आणि इथं आमचा माणूस मेला तर त्याची कसलीही अजून चौकशी नाही किंवा ज्यांनी मारलंय त्यांच्या विरोधात कारवाई नाही. काय काय चाललंय काय की या देशामध्ये श्रीमंतालाही, राजालाही, भिकाऱ्यालाही मताचा अधिकार आहे आणि तेवढंच कायद्यामध्ये प्रत्येकाला सारखेच कलम आहेत. सारखाच गुन्हा जर असेल तर सारखाच गुन्ह्यामध्ये सारखी कलमं लागायला पाहिजेत. धक्का लागला तर 307 म्हणजे जीव मारायला. राहुल गांधी काय खुनी आहे काय? मर्डर करतो का तो माणूस? आणि इथं तर मर्डर केलेल्या माणसाला काहीच नाही. हा भेदभाव किंवा ही जुलमी सत्ता ही अतिशय धोकादायक आहे देशाला.
देशाच्या संविधानिक पदावर बसलेले देशाचे केंद्रीय गृहमंत्री, ज्यांना ज्या संविधानाने अधिकार ज्या पदावर बसविलं, त्याच संविधानाच्या जन्मदात्याच्या बद्दल म्हणजे बाबासाहेबाबद्दल एक फॅशन हा शब्दप्रयोग करणे हे अत्यंत निंदनीय आणि खेदजनक बाब आहे. मी प्रथमतः ह्याचा निषेध करतो. आणि दुसरी बाब म्हणजे बाबासाहेब हे फॅशन नसून आमच्यासाठी बाबासाहेब हा एक स्वाभिमान आहे आणि संविधान हा आमचा ह्या देशाचा आत्मा आहे. आणि त्या आत्म्यावर जर देशाचे गृहमंत्री स्वतः घाला घालीत असेल आणि आज आमचे जे तरुण जे गप्प बसलेत त्यांनी मला वाटतं की लोकशाहीच्या माध्यमातून एक लढा, विचाराचा लढा उभा केला पाहिजे. आता हल्ली परभणीची घटना झाली, लगेच ताजी अचलपूरची घटना झाली, म्हणजे हे प्री प्लॅनिंगने ठरवून केलेला कार्यक्रम आहे. आणि मला वाटते राहुल गांधींना काल जो जशा प्रकारचे गुन्हा दाखल त्यांच्यावर करण्यात आले, अजामीनपात्र कठोर गुन्हे दाखल करण्यात आले, मला वाटतं तसं हे विरोधकांची आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि राहिली गोष्ट, मी एक युवकांना आजच्या आव्हान करू इच्छितो की आरक्षण हा बाबासाहेबांना नुसतं एका समाजापुरता म्हणजे महार जातीपुरता दिलेला नाही. आपण सर्वजण ह्या आरक्षणाची मलाई खात आहेत. मला वाटते की आपण सर्वांनी ह्या संविधानाच्या रक्षणासाठी व बाबासाहेबाच्या विचाराच्या लढ्यासाठी जागरूक झाले पाहिजे. प्रत्येक समाजाने ह्या लढाईमध्ये पुढाकार घेऊन, विशेष करून तरुणांनी ह्याच्यावर पुढाकार घेऊन ह्या सरकारच्या मुस्कटदाबीपणाला तीव्र आणि तीव्र विरोध केला पाहिजे लोकशाही मार्गानं.